गाईज, या टावरपाशी थांबलेलो होतो आज. तीन दादा होते, त्यांनी आपल्याला राहण्यासाठी जागा म्हणजे रूम दिली होती आणि जेवण वगैरे त्यांच्याकडेच होतं रातचं. तर खूप खूप धन्यवाद दादा. आणि त्यांच्याकडे थांबलो गाईस रात्री आणि मस्त झोप पण झाली. आता इथून नागपूरहून जायचं आहे आपल्याला. नागपूरहून बायपासनी सिवनी नाही तर मग ना आसनसोल काहीतरी नाव आहे त्याचं, तिथपर्यंत थांबायचं प्लॅनिंग आहे आजचा. बघूया काय होतं काय नाही. तर अशा प्रकारचा रस्ता आहे आणि पुढं अशा प्रकारचा व्ह्यू आहे. बघूया बाई, राती खूप दैन झाली. जे मागचं जे मंदिर होतं महादेवाचं, तिथं आपल्याला मुक्कामाला जागा नाही भेटली. तो माणसाने विरोध केला होता तिथं राहण्यासाठी, तिथं एक म्हातारं होतं. मग त्याच्यानंतर मग पुढं आलो, नंतर अश्विन भाऊ भेटले, त्यांच्या तिथं राहिलो. मग आता बघूयात. आणि इकडची भाषा ना भाई लय भारी. आता वर्ध्याची त्या साईडकडची थोडी अलग आहे. चाल ना भाऊ, सांगितलं ना तुला, असं भाषा आहे तिकडची. आणि इकडची पण थोडी थोडी मिक्स आहे तशा टाईपमध्ये थोडी. तर महाराष्ट्रातली मराठीचा तर एक वेगळाच अंदाज आहे भाई. सी, चला भेटतो तुम्हाला लवकरच. अशा प्रकारचं वातावरण आहे पुढं. गाईस, मागं एक दादा भेटला, त्याने आपल्याला नाश्ता वगैरे आणि याच्यात केळं बघू शकता तुम्ही, केळं दिलेले आहे खायला. तर खूप खूप धन्यवाद नागपूरकर. गाईस, सध्या नागपूरमध्ये पोहोचलेलो आहे आणि आता सध्या ब्रिजवर आहेत आणि बघू शकता तुम्ही आशिया खंडातलं म्हणजे नागपूरचं साऱ्यात मोठं ब्रिज आहे गाईस. इकडे बिल्डिंग आहे, वर मेट्रो आहे.
गाईज, नागपूरच्या पुढं आलो. अशा प्रकारे काही याच्यात आंघोळ केलेली आता. आणि आता निघूया तिथून. पंप आहे गाईज, हा पंपावर आंघोळ करायला केली आता. आता निघूया तिथून. आजचा मुक्काम आपला बघूया कुठं पडतो.
नागपूरच्या मोर 40, 30-40 किलोमीटर आलेलो आहे. जंगल लागलेलं आहे इकडं आणि इकडं टोल प्लाझा आहे काही. बघूया जंगलात काय होतं काय नाही. आपल्याला एखादा गाव भेटलं पाहिजे पुढं, नाही तर मग अवघड होईल जंगलात फसल्याच्या नंतर. खूप मोठं जंगल आहे काही, 50 किलोमीटरचं तरी असेल बहुतेक. रात्र झालेली आहे भाई, अजून आपल्याला आपलं ठिकाण नाही मिळालेलं आहे. आजचं कॅम्पिंग करायचं नुसतं चाललेलो आहे आज. बघूयात काय होतं काय नाही. लय खतरनाक जंगल आहे बघ. इकडं जंगल, इकडं जंगल, मागं पण जंगल आहे सारं.
पुढं पण जंगलच आहे. अजून 30 किलोमीटर कम से कम जंगल आहे भाई. बघूया आता आज कुठे कॅम्प लागतो आपला. फायनली महादेवाचं मंदिर आहे, इथं पोहोचलेलो आहे आणि इथं मुक्काम आहे आपला रातचा. आता बाहेर सी समोसा खायला गेलो तो 50ला एक म्हणत होता डायरेक्ट. खतरनाक रेट आहे भाई इथं.